गुढीपाडवा आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होते. आणि असं म्हटलं जातं की गुढीपाडव्याच्या दिवशीच ब्रह्मदेवांनी या सृष्टीची निर्मिती केली होती. या दिवशी गुढी जी आहे, ब्रह्मध्वज जो आहे तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्येच उभारावा. फ्लॅट असेल, बैठक घर असेल, काहीही असेल, मुख्य प्रवेशद्वारासमोर उभारण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला आपल्या उजव्या हाताला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला गुढी उभारायची आहे. काही कारणाने मुख्य प्रवेशद्वारासमोर तुम्ही गुढी उभारू शकत नसाल तर तुमच्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये सुद्धा तुम्ही गुढी उभारू शकता. तर अशा वेळेला सुद्धा जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो, जी आपली उजवी साईड असते, आपला उजवा हात ज्या दिशेला येतो तर त्या दिशेलाच तुम्हाला बाल्कनीमध्ये वगैरे गुढी उभारायची आहे. आणि गच्चीवर सुद्धा जेव्हा आपण गुढी उभारतो तर तेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करताना आपला उजवा हात जो असतो तर त्याच दिशेला तुम्हाला गुढी उभारायची आहे. हे शुभ मानलं जातं. आणि हे तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल तर मग तुम्ही उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला गुढी जी आहे ती उभारू शकता. आणि हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तर नवीन वर्षाची सुरुवात ही काहीतरी गोडाधोडाने करायला हवी. या दिवशी घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा काहीतरी गोड पदार्थ असतील ते बनवा. घरातील सर्वांनी मिळून एकत्र बसून ते खा. त्याचबरोबर या दिवशी अभ्यंग स्नानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी सकाळी सूर्य उदयापूर्वी स्नान करा आणि स्नान करताना अंगाला उटणे लावून स्नान करा. या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याचं पूजन करा. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. दरवाजावर कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढा. गुढी उभारताना आपण जे सगळं साहित्य वापरतो ना, तर त्या प्रत्येक साहित्याचं वेगळं असं एक महत्त्व आहे. गुढी उभारताना आपण गाठी, बऱ्याच ठिकाणी याला gathihar किंवा साखरेची माळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर हा gathihar आपण गुढीला लावत असतो. तर गुढी उतरवल्यानंतर हा जो gathihar आहे, ही गाठी जी आहे ती काढून घ्यायची आहे. त्यातला एक तुकडा काढायचा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घरातील सर्वांनी ते खायचे आहेत. ती गाठी टाकून द्यायची नाहीये. या तुम्ही नंतर ते गाठी जे आहेत चहामध्ये टाकून वगैरे खाऊ शकता, पण गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील सर्वांनी एक गाठी घेऊन त्याचे तुकडे करून प्रत्येकाने खायचे आहे. याच्या मागचा अर्थ असा आहे की आपल्या सर्व नात्यांमध्ये गोडवा राहावा, आपले नातेसंबंध या साखरेप्रमाणे मधुर असावेत, असा एक संदेश ही जी गाठी आपण गुढीला अर्पण करतो त्याद्वारे आपल्याला मिळत असतो. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या, मराठी नवीन वर्षाच्या आणि चैत्र नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.